नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. उन्हाळी सुट्टीमध्ये शाळेतील कर्मचाऱ्यांना करावयाचे कामकाज संदर्भात प्रशासनाकडून दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सदरचे परिपत्रक हे राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक तसेच शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषदा सर्व तसेच शिक्षण निरीक्षक उत्तर, दक्षिण, पश्चिम विभाग यांच्याप्रती सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक, लिपिक व इतर शिक्षकेतर कर्मचारी यांना उन्हाळी सुट्टीमध्ये शालेय कार्यालयात उपस्थित राहून इयत्ता अकरावी ऑनलाईन कामकाज, आधार अपार I D कामकाज, त्याचबरोबर स्कूल मॅपिंग कामकाज तसेच संच मान्यता दुरुस्ती व इतर अनुषंगिक महत्त्वाचे कामकाज करण्याचे निर्देश सदर परिपत्रकानुसार देण्यात आलेले आहे.